पर्यंत जातो तुमचं शेत जर दोन किलोमीटर वरती दोन हजार मीटरची पाईपलाईन आहे, दोन हजार मीटरला पाईपलाईन जातं, तिथं पाचशे मीटर वरती जर कुणी त्या दहा इंचाच्या लाईनला दोन दोन इंचाचे तीन बोळं पाडले, तुमच्या शेतापर्यंत किती पाणी येणार आहे? परवाच्या मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला माझा विरोध काय? माझा विरोध माझ्या वैयक्तिकसाठी नाहीये. शिवगंगा खोऱ्यामध्ये पाणी नेत आहे तुम्ही, वांगिनी खोऱ्यामध्ये पाणी नेत आहे तुम्ही, तुम्ही अजूनही ना म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत लिहिलेल्या, अंतर्भूत केल्या, आणि माझ्या पत्रात नाही आहेत, माझ्या पत्रात त्याचा उल्लेख आहे. आज जे प्राथमिक दृष्ट्या बघितलं, दुसरं आजही तुम्ही जर मॅप बघितला त्यांचा, आजच्याही मॅपमध्ये त्या ठिकाणी सगळं नेटवर्क जे केलंय ना, सगळं बागायत बागात नाही बाळासाहेब. माझा आज विरोध, आज लोक काय म्हणतायत, मी विमानतळ पळव पळवतोय, मी त्या ठिकाणी गुंजवणी थांबवतोय. मी गुंजवणी थांबवत नाहीये, मी विमानतळ थांबवतो, मी योग्य ठिकाणी करा म्हणून म्हणतोय, कारण मला माहिती आहे. आज सासवड नगरपालिकेची स्कीम झाली, बरोबर, माझ्या वडिलांनी केली दोन हजार चारला. सरकारचे पैसे, आमच्या घरातले पैसे नाही वापरले आम्ही, पण सरकारचे पैसे वापरले, योग्य स्कीम झाली म्हणून अजून चोवीस वर्ष चालू आहे, वीस वर्ष. आज पुरंदर उपसाची योजना तुम्ही बघताय, दोन हजार चारला चालू झाली आहे ना बाळासाहेब, बरोबर आहे. दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत पुरंदरच्या पठारावरती फक्त पन्नास हजार टन ऊस पिकत होता. मी माझ्या जाहिरात नाही करत आहे, पन्नास हजार टन ऊस पिकत होता. दोन हजार एकोणीस ला असं काय उगवलं की तो ऊस आहे ना दोन हजार एकवीस बावीस ला साडेतीन लाख कोटी साडेतीन लाख टनांवरती गेला आबा. दोन हजार बावीस तेवीस ला तो साडेपाच लाख टनांवरती गेला. आता तेवीस चोवीस ला सात लाख पंचवीस हजार टन गेला. आता पुरंदर तालुक्यात दुष्काळ आहे, बरोबर, जसं वाढलेलं आहे तसं आपल्या सगळीकडे दुष्काळ होता. मी खोटं तर बोलत नाहीये. आजही एप्रिल पासून आहे ना, आपलं जानेवारी पासून जून पर्यंत बघा तुम्ही, तिकडचा ऊस तोडला गेला. पुरंदर ऊसाच्या क्षेत्रामध्ये ना पुरंदर तालुक्यात दुष्काळ असताना सात हजार एकर आहे ना ऊसाची नव्याने लागवड झाली आहे. हे काय केलंय? मी वेगळं काहीच नाही केलं, फक्त नियोजन केलंय. आणि जिथं शक्य होतं ना अटल भूजलचे पैसे जे आपण आहे ना, तुम्हाला माहिती आहे काय होतं पाटबंधारे खात्यामध्ये, लघु पाटबंधारे खात्यामध्ये आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काय करायचे, खोदा ओढा, करा बोळ, पाण्याची पातळी शोधा, बरोबर का चुकीचं आहे? काही ठिकाणी विहिरी घ्या, हे करा. आम्ही काय केलं, अटल भूजलच्या योजनेमधनं पाईपलाईन केलंय.
अडतीस ठिकाणी पाईपलाईन केलं आणि ते नेटवर्क वाढवतोय. मला काय म्हणायचं माहितीये का, मला राजकारण पाण्यामध्ये मी पहिल्यापासून सांगत आलोय. आजही आता तुम्ही का मी या सगळ्या गोष्टी बोलतोय, सगळे आता गिरीश आप्पांनी बोलताना अतिशय स्पष्टपणे आणि योग्य बोलले, कारण आज गुंजवणीची मुवमेंटच दिसत नाही, माहित नाही कधी होईल ते. का माहित नाही माहितीये का? आज मला एक माहिती आहे, एखादा रस्ता झाला ना, हा हायवे एकदा झाल्यानंतर आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये वीस वर्ष बदल नाही काय करता येणार. आजही आपण का भांडतोय इथल्या पुलासाठी, किंवा आजही आपण का भांडतोय निरेपासून ह्याच्यापर्यंत त्या आरओबी वरती एक आरओबी व्हावा, म्हणजे रेल्वेवरती ओव्हरब्रिज व्हावा, का भांडतोय? कारण एकदा जर आज नाही झाला ना परत कधीच होणार नाही तीस वर्ष. आपल्याला असंच जात राहणार आहे, गेटवरती थांबावं लागणार. ही ह्या गोष्टी आहेत ना आप्पा, तुम्ही जे म्हणला अतिशय योग्य आहे. मुवमेंट का थांबली आज त्याला आहे ना, आता काही अधिकारी काय म्हणले तुम्हाला, पन्नास कोटी रुपये कुठे गेले, त्या ह्याला गेले, बरोबर ना? अ म्हैसाळ तुम्ही म्हणला का बाळासाहेब म्हणले, मला कुठं कोणतरी म्हणलं हा म्हैसाळला गेले. पैसेच ना कुठेही जात नाही, अधिकाऱ्यांना बोलायला तेच लागतंय. ह्यांना आहे ना कॉन्ट्रॅक्टरच्या माड्यावरती पैसे टाकायचे. आज दोनशे कोटी रुपये यांनी पाईपलाईन दिले, कशासाठी दिले मला सांगा ना. एल एन टी पाईपलाईनची कंपनी अख्ख्या जगाला माहिती आहे, आमच्या जन्माच्या अगोदरपासून. ती कॉन्ट्रॅक्टमध्ये कधी आले हाच अभ्यासाचा विषय आहे. आणि आज मला सगळ्यात महत्वाचं सांगायचं की केवळ भ्रष्टाचार करायचा आहे, माझं स्पष्टपणे मत आहे. आपल्याला आहे ना, मला पाणी हवंय, आपल्या सगळ्या क्षेत्रासाठी पाणी आणायचंय, ह्याच्यासाठी आम्ही भांडतोय. दुर्गाडे सरांनी पण मध्ये सांगितलं, दुर्गाडे सर पण साक्षी सगळ्यांना घेऊन, सुप्रियाताईंना घेऊन आम्ही जयंत पाटील साहेबांच्याकडे मिटिंग केली होती. त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडे मिटिंग केली होती. त्याच्यावरती कितीतरी वेळा आहे ना माझे कमीत कमी अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पत्र आहेत. मी तत्वाने भांडतोय. आजही आहे ना अधिकारी येणार होते इथं, का नाही आले? मग आमदाराचा अपमान म्हणून नाही आलेले, कॉन्ट्रॅक्टरचा दबाव, अधिकारी काम साठं लोट आहे सगळ्यांचं. इथं आहे ना भ्रष्टाचार जास्त आहे, इथं आहे ना हे नाहीये. आलं का लक्षामध्ये? मी आता का आलो, अधिकारी नाही आले तरी, कारण मला माहितीये हे काय होणार माहितीये का, बुमरँग होणार. जे विमानतळाच्या बाबतीत आता मागाशी तर वकील साहेबांनी मला सांगितलं, काय म्हटले वकील साहेब, कुठे गेले वकील साहेब? हा वकील साहेब मागाला मागाशी काय म्हणले, मी इथंच बोललो होतो, वाल्ल्याच्या सभेमध्ये बोललो होतो, एकोणीसशे त्र्याण्णवच्या कॅनॉल प्रमाणे त्या ठिकाणी पाणी गेलं पाहिजे, बरोबर आहे, बोललो होतो. मी वरती जाऊन बोललो ना सोमर्डीचं, का बोललो? कारण हा हिथं प्रश्न आहे, तो तिथं प्रश्न आहे. आजही काय केलं जातंय, भांडलं जातंय. आता काय झालं माहितीये का, नवीन एक शोध लागलाय मागच्या सहा महिन्यापासून. काय माहितीये का की हिथं आहे ना, हिथलं कमांड एरिया आहे ना, आपल्या इथला कमांड एरिया कमी केलाय आणि वरती नेलाय. वाल्ह्यातला कमांड एरिया एक रुपयानी कमी केलेला नाहीये, एक हेक्टरनी कमी केलेला नाही, एक स्क्वेअर फूटनी कमी केला नाही, एक एकरांनी कमी केला नाही, राखताही नाही केलेला.
काय झालंय माहितीये का की आज आहे ना आपल्याला फक्त दाखवलं जातं, एक इकडे जातंय आणि एक तिकडे जातंय, कुठं वरती जातंय. तुम्ही वरचे म्हणजे पुरंदरच्या पठाराचे भांडा आणि वाल्ल्याच्या खोऱ्यातले, हरणीच्या खोऱ्यातले, परिंच्याच्या खोऱ्यातले भांडा. तुम्ही भांडणात बसा, आम्ही तिकडे पाणी घेऊन जातो. हा तुमच्या लक्षात आलं, पाच हजार सातशे सात हेक्टर आहे ना हा आपलं कार्यक्षेत्र आहे खालचं, आणि वरचं कार्यक्षेत्र किती आहे पाच हजार चारशे हेक्टर. आलं तुमच्या लक्षात मनोजराव?
आलं, पण म्हणूनच म्हणलं सर्व पक्षीय मिटिंग लावा.
मला काय म्हणायचंय की तुम्ही काय म्हटलं आज इथं इथं आपण भांडतोय कशासाठी? हरणीमध्ये परिंच्यामध्ये दक्षिणेच्या बाजूने पाईपलाईन आली पाहिजे, जेणेकरून ना परिंच्याचा जो कमांड एरिया आहे तो त्याच्यात आला पाहिजे, हरणीचा कमांड एरिया आहे तो त्याच्यात आला पाहिजे, वाल्ला वाल्ल्याच्या सगळ्या वाड्या, आता मी उल्लेख केल्याप्रमाणे ह्या सगळ्या वाड्या ज्या आहेत ना ह्या ह्याच्या कमांड एरियामध्ये आल्या पाहिजे. रागच्या तलावामध्ये पाणी गेलं पाहिजे. रागच्या तलावामध्ये जर पाणी गेलं, रागकरांना साहेब आहे तिथं, बरोबर, रागवाले तुम्ही मनोज दादा आहे, रागच्या तलावात पाणी गेलं तर कर्नलवाडी गुळुंच्या पर्यंत पाणी पोहोचणार आहे.
वरच्या बाजूला, वरच्या बाजूला तलाव खाली आहे.
वरचा तलाव म्हणतोय मी, गावाच्या वरचा, हा तोच तोच तलाव मी म्हणतोय.
हा वरचा जुनावणं जुनावणं जुनावण्याच्या बाजूला बाळाच्या वाडीच्या जुनावणं.
आलं का तुमच्या लक्षामध्ये? ह्या ह्या गोष्टी ज्या बोललेलो आहे ह्या आहेत एकोणीसशे त्र्याण्णव प्रमाणे घ्यावा. हे माझं आहे ना पत्र दोन हजार वीस आहे ना जानेवारी पासून आहे ना सातत्याने ना हे पत्र मी देत आलेलो आहे. हे आत्ताचं पण लेटेस्ट पत्र आहे पंधरा तीनचं, तुम्ही सगळे बरोबर होतं बाळासाहेब माझ्या बरोबर त्यावेळेस ना. आत्ताही परत म्हणजे सातत्याने एकच गोष्टीची आठवण करतोय, एकोणीसशे त्र्याण्णवची कॅनॉल सिस्टीम. आलं लक्षात? ह्याच्या पलीकडे मी कुठलाही आग्रह धरत नाहीये. मी फक्त काय म्हणतोय माहितीये का, काम का सुरू करू नका, कारण एकदा जर काम झालं ना परत इकडे लाईन येणार नाहीये. दुसरं म्हणजे रणसिंग भाऊंनी सांगितलं पैसे वर्ग, आणि ते मी आता बोललो भाऊ तो की पैसे वर्ग आहे ना, पैसे कुठेही जात नाही, पण पैसे एकदा खर्च झाले ना परत तिथं खर्च होत नाही. पैसे जे म्हणतात ना अधिकाऱ्यांना का म्हणतात माहितीये का, अधिकाऱ्यांना ना सवयच लागली अशी, एखादं काम आपण सांगितलं ना हे असं नको असं करा, तो काय म्हणतो माहितीये का, पैसे परत जातील. अरे मग चुकीचं काम करायचं का? हे पैशाचं चुकीचं काम केलं तर तिथं परत पैसे पडणार नाही. एखाद्या गावाचा रस्ता झाला आणि रस्ता जर चांगला नाही झाला ना, किंवा आपण रस्ता थांबवला तो चुकीचा आहे म्हणून, आलं लक्षामध्ये, आणि तो जर झाला ना परत पाच वर्ष त्याच्यावर पैसे नाही पडत ना. त्यामुळे पैसे आहेत ना, सरकारकडे पैसे आहेत भरपूर, फक्त ते कुठं खर्च करायचे ह्याची मानसिकता हवी आहे. आणि पैसे वर्ग कुठेही होत नाही. आपल्या स्कीमचा टेंडर मंजूर आहे, आपल्या स्कीमचा निधी मंजूर आहे, आपल्या स्कीमला बजेट प्रोव्हिजन केलेली आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेली आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून केली, पण त्यामुळे मला नाही वाटत की हे पैसे कुठे जातील. फक्त योग्य ठिकाणी होण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी भांडलं पाहिजे.
तुम्ही जे म्हणताय ना दादा, आणि तुम्ही आहे ना, मी आज इथं का आलोय माहितीये का, तुम्ही सांगितलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायला. त्यामुळे मी काय म्हणतो माहितीये का, तुम्ही बोला का म्हटलं मी माहितीये का की तुमच्या ज्या काही शंका असतील ना त्या बोलल्या. आता तुम्ही म्हटलं पाठपुरावाला कमी पडतोय. ऍक्च्युली पाठपुरावा जो आहे ना, आता पाठपुरावा तर मी घरासमोर आंदोलन करून नाही करू शकत. पाठपुरावा मी फॉलोअपनी, पत्रव्यवहाराने ह्याच्याने करू शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे रेकॉर्डवरती नव्हतं ते रेकॉर्डवरती आणायचा प्रयत्न केला मी, रेकॉर्डवरती आणलंय ते. ह्यांची जी लबाडी आहे ना, आलं लक्षात, ती उघड करायचा प्रयत्न केला. आणि आज जर तुम्ही बघितलं, हा नकाशा आहे तुमच्या सगळ्यांच्यासाठी. आता जे कमांड एरियाचं तुम्ही म्हणला ना, काल टेंटेटिव्ह मी काढून दाखवलं, हा नकाशा आहे. नकाशाचे झेरॉक्स पण यांच्याकडे दिलेत काल मी, ज्या माझ्याकडे होत्या ना नकाशाचे झेरॉक्स पण तुम त्यांच्याकडे दिलेत. ही पाईपलाईन आहे सगळी, आलं लक्षात. आता ही पाईपलाईन मध्ये हा जो आहे ना परिंच्याचा, आम्ही सांगताना काय सांगितलं होतं, सरळ घ्या. आलं लक्षामध्ये. कॅनॉलचा जो रूट आहे ना, हा कॅनॉलचा रूट आहे, तसंच हा कॅनॉलचा रूट आहे. आलं का लक्षामध्ये? आम्ही ह्याच ह्याचाच फॉलो करतोय. आज जे मी शिवगंगा म्हटलं ना, तेव्हा का इथं आहे ही पाईपलाईन आहे. शिवगंगा कुठे आहे बघा. ह्याच्यासाठी मीटिंग होती, ह्याच्यासाठी का नाही मीटिंग होत? तुमच्या लक्षात आलं का? माझं भांडण आहे ना, माझं भांडण ह्याच्यासाठी आहे, मी कुणावर टीका करत नाहीये. ह्याच्यासाठी मीटिंग होती. आता इथं आहे ना शेती नाहीये, वेल्ह्यामध्ये इथं शेती नाही. इथं काय माहितीये का, इंडस्ट्री आहे, इथं कारखानदारी आहे. पहिलं काय, पहिलं प्यायचं पाणी, मग शेतीचं पाणी. म्हणजे मगाशी सरांनी सांगितलं ना, दुर्गाडे सरांनी, जसं पॉईंट बेचाळीस टक्के टीएमसी, पॉईंट बेचाळीस टीएमसी पाणी आहे ना पिण्यासाठी, मग शेतीसाठी आहे. हा लक्षात, three point two T M C पाणी हे शेतीसाठी आहे, त्यातलं one point two T M C पाणी हे वेल्हा आणि भोरसाठी आहे. दोन सॉरी वन टीएमसी, दोन पॉईंट दोन टीएमसी पाणी हे पुरंदरसाठी आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये ना हे आता इथं ना, इथं ह्या पाईपलाईन मधनं ना इथनं तीन ठिकाणी पाणी जाणार आहे. आलं लक्षात? मी ह्याच्यासाठी हक्कभंग केला. आज तीस तारीख आहे, बरोबर आहे? एक मिनिट ऐका ना, आज तीस तारीख आहे, बरोबर आहे? हा आहे ना, तुमची मीटिंग झाल्यावरती आहे ना, एल एन टी कंपनीने केलेलं प्रपोजल आहे नवीन, जे आता आहे ना मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसला प्रस्तावित केलंय. त्याच्यामध्ये लाईन कुठं आली ना तुम्ही सगळे बघा.
बघा ते माहिती नीट घ्या म्हणलं.
तुमच्या समोर आहे, ऐका ना मी काय म्हणतोय, हा सूर्य ना दोन मिनिटं जरा खाली बसा.
ए बसा. हो काय प्रकाश, ए प्रकाश खाली बसा. ए मधु, ए खाली बसा, शांत बसा, खाली बसा. अरविंद पोपटनाला खाली बसा.
मी मी आहे ना इथं जाहीरपणे सांगतो, जर आता मनोजदादा रणवरे म्हणतायत ना, ते मिटिंगला होते, त्या त्या मिटिंगमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या कॅनॉल प्रमाणे पाईपलाईन येणार, बरोबर? आपल्याला सगळे त्याच्यासाठीच भांडतोय, विषय संपला. मी इथं जाहीरपणे भैरवनाथाच्या वाल्ल्याच्या देवळामध्ये सांगतो, जर असा मुख्यमंत्र्यांनी मंजूर केला असेल त्या मिटिंगमध्ये, मुख्यमंत्र्यांचं आलं ना, मी आत्ताच्या आत्ता आहे ना इथून निघून आहे ना डायरेक्ट विधानसभेच्या अध्यक्षाला जाऊन आहे ना अख्खा हक्कभंग मागे घेतो. माझा किती अपमान करा, मला हे मान्य आहे. एक गुंजवणीचा प्रकल्प मी मांडलेला आहे, आलं लक्षामध्ये, सोमर्डीचा पण आणि ह्याचा पण, दोन्हीला मान्यता द्या, संपला विषय. आपल्याला कशासाठी भांडायचंय? तुम्ही एक मिनिट आमदारांनी ना घ्यायचा मिटिंग करा, माझं मान्य आहे. फक्त मला म्हणायचं की ज्या कार्य ज्याच्या क्षेत्रातनं लोकांना पाहिजे तिथलं पाणी येऊ द्या, एवढाच विषय माझा. मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही म्हणाल तिथं आपण चालायला तयार आहे, तुम्ही म्हणाल ती मिटिंग लावू, तुम्ही म्हणाल तिथं पत्र देऊ, अधिकाऱ्यांना बोलू, सगळ्यांच्या बरोबर बसायची तयारी, मला कुणाबरोबर पण बसायला सांगा, माझी तयारी आहे.